Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.
प्रभाग क्रमांक सात मधील काळी मशीद समोर असलेल्या दवाखान्या शेजारील अंतर्गत रस्त्याचं काँक्रिटीकरण या प्रभागाचे कर्तव्यनिष्ठ माजी नगरसेवक अमोल बापू शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालं. या भागामध्ये काँक्रिटीकरण करण्यात येत आहे. या काँक्रिटीकरणाचं उद्घाटन महेश बोकन, बबलू सावंत, शिरीष चव्हाण, सलीम शेख, सलाउद्दीन शेख, रिजवान शेख यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.